तुमचं मीटिंग झाल्यानंतर सी पी साहेबांना भेटा आणि तिथून मला फोन करा, मी ताबडतोब तुमची ती मागणी मान्य करायला सांगतो म्हणून त्यांनी असं आपल्याला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळं बारा वाजेपर्यंत डॉल्बी वाजणार म्हणजे वाजणारच, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती यंदा तीनशेवी जयंती असल्याकारणाने महाराष्ट्रभर महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण भारत देशभर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करायचं ठरवलेलं आहे. त्याच अनुषंगाने गेली अनेक वर्ष झालं सोलापुरा सोलापूरमध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडत असते. परंतु यंदाची ही तीनशेवी जयंती असल्याकारणाने सर्व मंडळं वाढले असल्यामुळे त्यांना वेळ वाढून मिळवण्यासाठी, कारण की भरपूर देखावे ते सादर करत आहेत, तर दरवर्षी सालाबादप्रमाणे दहाचा टायमिंग असल्यामुळे ते पुढं सर म्हणजे मूर्तीजवळ येईपर्यंत टायमिंग संपत होता. परंतु मध्यवर्ती मंडळाची मागणी होती की बारा वाजेपर्यंत टा वेळ मिळावा, तर काही अडथळे आल्यास आम्हाला रामजी शिंदे रामजी शिंदे साहेब, त्यानंतर आमचे बंधू मित्र पैलवान शंकर नरोटे जी यांचे विशेष विशेष प्रयत्नातून हे आम्हाला आज परवानगी मिळाली. त्यांचे मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं मी आभार मानतो. त्याचबरोबर आमचे डी डी पांढरे असतील, विशाल पाटील असतील, सुजित खुर्द असतील, मनीषाताई माने असतील, अक्षयजी वाकसे असतील, त्याबरोबर समर्थजी मोठे साहेब असतील आणि इतर सर्वच समाज बांधवांचं हे यश मानलं जाईल, याची इतिहासात नोंद केली जाईल. तर मी सर्व समाज बांधवांना आणि सोलापूरवासियांना आवाहन करू इच्छितो की उद्या आपल्या सर्व परिवारा सो समवेत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी तुम्ही बाहेर पडावे आणि ही जयंती तीनशे असल्याकारणाने आपण संपूर्ण देशासमोर एक आदर्श दिला पाहिजे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचं कार्य केवढं होतं आणि आपण काय करतोय. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलंय, जो समाज आपला इतिहास विसरतो तो इतिहास जमा होतो. तर सर्व समाज बांधवांना मी मध्यवर्ती अध्यक्षाच्या नात्याने आपणास विनंती करतो की तुम्ही मोठ्या संख्येने सामील होऊन शोभा वाढवावी, एवढी नम्र विनंती.
जय मल्हार, जय अहिल्या.
आमच्या अ, सोलापूरमध्ये तीनशेवी जयंती अहिल्यादेवी होळकरांची खूप मोठ्या प्रमाणात होती आणि होत आहे, पण यासाठी आम्हाला परवानगीसाठी जास्त वेळ मिळत नव्हता. नेहमी दहापर्यंत मिरवणुकीसाठी वेळ मिळायचा, पण ह्यावेळेस प्राध्यापक राम शिंदे आणि आमचे लाडके आमदार यांच्या प्रयत्नाने आणि सर्व समाज बांधवांनी, आमचे पैलवान नरोटे साहेब, मोठे भाऊ शेंडगे भाऊ, आमचे मध्यवर्तीचे अध्यक्ष आणि आमचे सर्व पदाधिकारी, समाज बांधव यांच्या प्रयत्नातनं हे यश मिळालं आणि हे सर्वांचे आम्ही स्वागत करतो आणि राम शिंदे शिंदे साहेबांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. याचप्रमाणे मला एवढंच आव्हान करायचं आपल्या समाज समाजांच्या लोकांना की सर्वजण उद्याच्याला सकाळी सात ते संध्याकाळी आज उद्या सकाळी सात वाजता सर्वांनी अभिवादन करण्यासाठी अहिल्यादेवी पुतळ्याच्या इथं सर्वांनी उपस्थित राहावं.
आज या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेवी जयंती अख्ख्या भारत देशात अत्यंत जोरदार होत आहे. या अनुषंगाने आपल्या सोलापुरात मोठा उत्साह साजरा दरवर्षी होत असतो. या उत्सवासाठी सोलापूर जिल्ह्यातून सर्व भाविक या ठिकाणी या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी येत असतात. जर
ताज्या बातम्या व ठळक घडामोडी पाहण्यासाठी डीडी न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.